नमस्कार सर्वांना.
है
हा. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक?
याद तो है.
तर मी जयश्री आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, Rajshri Jayshri sisters चॅनलवर माझ्या मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस खूप माझ्यासाठी आनंदाचा आहे. एका आईला कोणत्या पण होते तसं सुनिद्रा, एका आईचं स्वप्न असतं, ते स्वप्न माझं म्हणजे सोनू हे आजचा दिवस माझा जन्माला आला होता. तर टिकली हे खोलते ना हे बाबी, हे देख रे.
आज दादू का बर्थडे है.
तर आज तुमच्या नातू, तुमचा लेकाचा वाढदिवस आहे सोनूचा. ऐ का गिर गिरे?
मेरे वीडियोस आएंगे, देखना.
गायू और मैं सेम सेम ड्रेस पहनने वाले हैं और बहुत सुंदर हो.
मेरे मेरे वीडियोस आएंगे, मेरा और मेरे दोस्तों ने किए थे.
क्या काय काय केलंय? करा मग.
उन्होंने भी दादू को एक गिफ्ट दिया था, उसके साथ बहुत खेला है दादू उन्होंने. गायू के साथ दादू.
खोकला का नाही लय आहे, तब्येत सर्वांची डाऊन होत चालली. गायूला ह्याला घेऊन गेलेत हॉस्पिटलला पप्पा, आज थोडीशी सुट्टी आहे म्हणून. तर सोनूचा वाढदिवस आहे. पिलू, क्या बना रही है?
मैगी.
हा, आणि मी लसूण घेतले, लसूण घेऊन सोलत बसले.
दादू को उनके दोस्तों ने भी बहुत सारे गिफ्ट दिए हैं, मतलब खेल उसके साथ एंजॉय करने का. बहुत सही सही वीडियो आएगा आपके पास.
टेंथ के बाद कोई नहीं मिलेगा ना, सब अलग अलग हो जाएंगे, इसलिए.
तर का नाही
यादें, 10 10th class की यादें दादू के पास है. अभी फाइनल एग्जाम हो जाएंगे ना.
फाइनली बोर्ड.
तुम्हाला पुढचा व्हिडिओ लवकरच येईल.
हा, बोर्ड, दादू.
आता विश करा सोनूला वाढदिवसाचं, लवकरच येईल. माझ्या बाळाला आज काय भेटणार आहे त्याच्यात म्हणजे ज्या मुलाचं आज काय मिळणार आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण खूप म्हणजे खूप ते आता इथून
हाँ, दादू कुछ मिलने वाला है.
यानी ये मतलब कि एक बोर्ड स्टूडेंट के लिए बहुत ही ज्यादा खतरनाक चीज, मतलब बहुत इंपॉर्टेंट चीज.
पुढं सुरुवात करिअर. इम्पॉर्टंट चीज आहे त्या तसं. तर गायुराणी गेली म्हणून घरात कसं तरी वाटायला लागलंय आणि
हाँ, वरना अभी आती है, हटो यहाँ से.
बर्थडे में दादा का बर्थडे, दादा का बर्थडे.
<laughs> जाने के लिए डर कैसे, मम्मी नहीं, मुझे दादा के बर्थडे में जाना है. नहीं, मुझे फ्रॉक पहना.
घुमर आहे आता, लय रडली, लय रडली घुमर. मी असला फुल घालून पाठवलंय. पप्पा म्हणले गरम टोपी घाल. टोपी पण तिथं पण उद्या हे सॉक्स बघितलं ना तुम्ही? हे का सॉक्स कुठे गेले? हे सॉक्स काढून फेकले बघा. देवाच्या इकडंच आहे, देव पूजा तिकडे केली. तर देवाला काय पाया पडली माहिती आहे का? पिलू क्या बोली कल? भगवानजी.
खुश रखना.
बघा, भगवानजी, मम्मी मैं भगवानजी का पूजा कर दो. तर देवपूजा करताना मी म्हटलं कर. तो बोलते, भगवानजी हम सबको कुछ रखना, दादा, मम्मी, दीदी, पप्पा और मेरे को सबको कुछ रखना. बघितलं का? लय असं म्हणजे ही बोलतेत ना तसं ती शिकती आणि तसं जाऊन देवाला माथा टेकून, असं कपाळ टेकून पाया पडते हात जोडून. तर इथं टोप्या वगैरे सगळं सॉक्स तिचं एक ठेवलेलं ती फेकलं. म्हणली नाही, सॉक्स घालून गेली. पप्पा मेरे दो चोटी खराब हो जाएंगे. पिलून बनवलंय स्वतःसाठी मॅगी.
हो.
तर पप्पा म्हणले, नहीं बेटा, मैं बना दूंगा उधर चोटी. नहीं, मैं नहीं आऊंगी, फिर अंकल बोलेंगे तुम्हारे बाल खराब हो गए हैं. तो पप्पा म्हणले, अंकल खुद बोलेंगे कि तुम्हारी टोपी पहन के क्यों नहीं आई हो.
तर बोले, "नहीं नहीं, मैं नहीं आ रहा." फिर पप्पा तसंच उचलून घेऊन गेलेत गाडीवर. आता इथून उचलून घेऊन गेलेत पुढे हॉस्पिटलला, गाडी गाडी स्कूटीवरून.
दादू की दाढ़ी कमी करते हैं, चलो.
ओए, हट.
चुपचाप बैठ ना. तर आज सोनूचा वाढदिवस आहे, ठीक आहे, 8 फेब्रुवारी.
हैप्पी बर्थडे जरूर कमेंट में बोलना, दादू को थोड़ी खुशी होनी चाहिए और दादू को आशीर्वाद भी देना, आज बर्थडे है उसका.
हाँ.
कितने साल का हुआ, बताओ. बताओ.
कुछ नहीं, वो तो पता चल जाएगा उनको, सबको पता चलता है.
हाँ, शायद.
तो सोनूचा वाढदिवस कसा साजरा करणार हे तुम्हाला नक्की सांगते, कारण साजरा होणार का नाही ते तुम्हाला माहीत आहे, कारण गायूचा वाढदिवस पण नाही झाला.
वो तो दिखाएंगे.
आमच्या सासूबाई गेल्या त्या दिवशी, आठा दिवशी, जी गुरुवारचेच गुरुवारी 8 दिवस होत होते आणि गायूचा त्या दिवस 9, 7 नोव्हेंबर होतं. मग गायूचा पण एक वर्ष नाही. घरात कुठलेही कार्यक्रम आपण सेलिब्रेशन करणार नाही, कारण हे आहे ना वर्षश्राद्ध आणि आपल्या सासूबाई गेले, त्यामुळं कुठलाही आता नॉर्मल बघू. केकचं सामान आहे नाही, मग घरातच कुठलंही काही आणणार नाही, काही नाही मी आणि कुठलं आमचं साजरा होणार नाही, कारण गायूचा वाढदिवस तसाच गेला, सोनूचा पण तुम्हाला माहीतच आहे की पिलूचा पण आता लवकरच येणार आहे. त्यामुळं वाढदिवस काय आपण साजरा करणार नाही, ठीक आहे. जे पार्टी वगैरे तुम्ही पाहत आहे व्हिडिओ, कोणी जात आहे इथून पोस्टिंग आणि शेवटची आठवण म्हणून मला जबरदस्तीनं तिथं, म्हणजे मी जात नसते. जावई बापू पण म्हणते, जा, राहून दे, काय करायचं, बोलवते तर सगळे रोडवर पण येऊन उभं राहते, म्हणते, ताई, मी घरी येतो बघ. मग मग त्यामुळे मला जावं लागतं, ठीक आहे, नाहीतर घरात कुठलाही कार्यक्रम नाही. तर चला, कुणाच्या मनात असं डाऊट करून घेऊ नका की आपण का तुम्ही सोनूचा केला नाही, गायूचा. तुम्हाला माहीतच आहे, सासूबाई आमच्या वर्षश्राद्ध होस्तोवर कुठलाही कार्यक्रम घरात होणार नाही. तर बघा, दोघांची भांडणं झाले. सोनू, ब्लेसेस मांग ले.
मुझे सब आशीर्वाद देना, मेरा बोर्ड का पेपर अच्छा से जाए. हाँ. मैं अच्छे से
और हाथ जोड़ के मांगो.
और अच्छे से नंबर आए.
नंबर मैं अच्छे से नंबर लेके आऊँ और मैं बहुत अच्छा बड़ा इंसान बनूं.
हाँ, आप सभी का मैं जो बोला है ना, मेरे पे भरोसा है, वो भरोसे पे खरा उतरो, है ना?
हाँ.
दोन्ही बहिणीला पुढे घेऊन जायचं आहे, आई बापाला त्याला पुढे घेऊन जायचं आहे. दोघा किती चार लोकांचा जबाबदारी आहे त्याच्या खांद्यावर. तर चला, सर्वांच्या नातू, ज्या माझ्या मावशी आहे त्याचा नातू, भाऊ लोक आहे त्याचा भांजा, क्या बोलते रे, भाचा. परत ताई लोकांचा लेकाचा आज बर्थडे आहे, तर वाढदिवसाच्या सोनूला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर. सोनूला आज काय भेटणार आहे, भेटलं नाही म्हणून अजून तयारी चाललेली आहे. आता जाईल सोनू तयार होऊन, तर लवकरच भेटल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला खुशखबरी देईल, ठीक आहे. तर माझ्या मुलाचा आज माझ्या जीवनाचा पण खूप आनंदीचा दिवस आहे आणि माझ्या बाळासाठी पण खूप आनंदीचा दिवस आहे, ठीक आहे. तर चला, बाय करतो पिलू.
Thank you so much बोलो सुनी.
बाय सबको, love you, thank you so much. मुझे ब्लेसिंग देना मत भूलना.
Bye, love you.
काळजी घ्या. Thank you. माझ्या बाळाला आज भरपूर प्रेम आणि खूपच बोर्डाचे पेपर आलेला आहे. सोनूला इतके ब्लेसेस द्या, इतके ब्लेसेस.
ये दादू का बर्थडे का पार्ट 1 था, पार्ट 2 में दादू को बहुत कुछ मिलेगा.
हा, चला, काळजी घ्या, धन्यवाद.